हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. सकाळचे 5:30 वाजले होते. 5:45 वाजता मी घरातलं बाहेरचं जे काही आहे ते क्लिनिंग करायला सुरुवात केली, कारण आज श्रावणातली सत्यनारायण महापूजा मी घरी करणार होते. त्यासाठी बाहेर आता कसं 2-3 दिवस अजिबात पाऊस पडला नव्हता, त्यामुळे काय होतं की मातीचा जो थर असतो तो थोडा साचतो आणि पाण्याने व्यवस्थित निघत नाही, म्हणून मी फडका घेऊन ते पूर्ण क्लीन करत होते. दररोज कसं असतं, पाऊस पडतो मग पाणी असतं तर झाडूने मी ते साफ करते, पण आज कसं सुकं होतं जास्त आणि मी पूर्ण पाणी मारलं तर पूर्ण चाळीमध्ये सगळं ओलं होऊन जाईल, त्याच्यामुळे मी पाणी टाकून कपड्याने ते चांगलं घासून पुसून घेत होते. आणि हे माझं उन्हाळ्यात ते असंच रुटीन असतं. अगोदर घरच्या बाहेरचं जे क्लिनिंग आहे ते सगळं करून मग घरातली फरशी किंवा जे काही असेल क्लिनिंग ते सगळं करते, नंतर मग जेवणाचं वगैरे. मी हे आवरलं सगळं. आज पोळीचं जेवण होतं, ते सगळं आवरून झाल्यानंतर मी साडी नेसायला घेतली. आता ही साडी एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली होती, खूप सुंदर साडी आहे, फिरता कलर आहे. म्हटलं काठपदर म्हटल्यानंतर कम्फर्टेबल अशी हीच साडी आहे, कारण गरमी खूप होत होती म्हटल्यानंतर मग ही साडी मी नेसली. पूर्ण लुक जो आहे तो मी एका छोट्याशा व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, शॉर्टवरती मगाशीच अपलोड केलेला, तो तुम्ही पाहू शकता. पुरोहित आले होते, ते दरवर्षी आम्ही ह्यांनाच बोलवतो, साडीच्या पूजेमध्ये सुद्धा हेच असतात. तर त्यांनी पूर्ण पूजा मांडायला सुरुवात केली. मीही पूर्ण तयार झाले होते, ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांना करायला मदत करत होते. ताईसुद्धा मला मदत करायला आल्या होत्या जेवणवाल्या, तर त्यांनी त्यांचं काम आवरत होत्या, मी इकडे बाकीचं बघत होते. मी आणि श्रावणामध्ये कोणत्याही पूजा किंवा अख्खा महिना पूर्ण पावित्र्याने भरलेला असल्यामुळे कोणत्याही पूजा असू देत किंवा कोणतेही कार्य असू देत तर ते शुभ मानले जातात. मम्मीचे पप्पा जे होते ते सुद्धा पौरोहित्य करायचे, तर ते सुद्धा म्हणायचे की वर्षातून एकदा पूजापाठ हवन वगैरे घरी झालं पाहिजे, चांगलं असतं पूर्ण घरासाठी. म्हणून मग मी मागच्या वर्षीपासून दर श्रावणामध्ये सत्यनारायण महापूजा घालायचं ठरवलं. आणि ह्या वर्षी आरवचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे मग विचार केले की वाढदिवसादिवशीच घालूयात. थोडंसं धावपळ होणार होती, पण मला काम आहे की आरवच्या वाढदिवसादिवशीच ठेवावीशी वाटली पूजा, म्हणून मग सकाळी म्हटलं पूजा होऊन जाईल, संध्याकाळी वाढदिवस होईल. वाढदिवस पण काही इतका मोठ्याने नव्हता, म्हणजे आरवचे सगळे फ्रेंड्स आणि आम्ही घरातलीच लोकं एवढ्यानेच करायचं ठरवलं होतं, कारण त्याचा एक 5वा वाढदिवस मी मोठ्याने केला होता आणि त्याच्यानंतर 11वा वाढदिवस त्याचा मोठ्याने करायचा असा माझा हेतू आहे. म्हणजे त्याला 5व्या वाढदिवसादिवशी तो थोडा लहान होता, 11व्या वाढदिवसादिवशी थोडा मोठा असेल, व्यवस्थित त्याला कळेल, त्याची हौस मौज तेव्हा पण करता येईल. म्हणून महापूजा मांडायला सुरुवात झाली होती. आणि दरवेळेला म्हणजे माहेरीसुद्धा मी जेव्हा बघायचे ना, एक गाणं आहे माहिती आहे का तुम्ही, कोणी कोणी ऐकले मला माहीत नाही, ऐका सत्यनारायणाची ही कथा, तर ते पूर्ण गावामध्ये घुमायचे, ज्यांच्या ज्यांच्या घरी लावायचे ना स्पीकर लावून लावायचे, तर ते खूप छान वाटायचं, तेही मला आठवतं. अशा वेळी बाबांनी दरवाजाला तोरण वगैरे लावलं. त्यानंतर पुरोहित जे आहेत ते स्वतःच प्रसादाचा शिरा जो असतो ते करतात दरवर्षी, आणि खूप छान म्हणजे चव ती खूप वेगळी असते प्रसादाच्या शिऱ्याची. त्याच्यासाठी जे सगळं सामान त्याने आणलं होतं, 1.25 किलो रवा, 1.25 किलो तूप. एकटीने मला विचारलं 1.25 किलो तूप हे जास्त होणार नाही का, तर ते नाही होत रव्यामध्ये. मलासुद्धा दरवेळी असं वाटायचं की ते खूप तूप जास्त होतं की काय, पण ते नाही होत.
बाबासुद्धा इथे पूर्ण मदत करायला लागले होते. ताई आणि तन्वी ह्या थोड्याशा लेटने येणार होत्या, कारण अक्षय ऑफिसला जाणार होता, त्याचं सगळं आवरून त्या दोघी येणार होत्या. मग 12-1 वाजणार होते त्यांना. पूजेची सुरुवात आम्हाला लवकर करायची होती, पण सगळं करता करता म्हणजे थोडा लेट झालाच. 12:30 वाजता पूजा आवरायला घेतली. सगळ्यात तर अगोदर आपण ओटी भरतो. इथे मला पुरोहितांनी एक गोष्ट सांगितली की आता सासूबाई कशा सुवासिनी असताना त्या गेलेल्या आहेत, त्यामुळे कोणतंही काम घरात शुभकार्य तुम्ही करत असताना त्यांच्या नावाची ओटी ही बाजूला काढून ठेवायची आणि मग कोणत्याही सुवासिनीसाठी तुम्ही ती भरली तरी चालतं. ती एक गोष्ट मला माहीत नाही, आता तुमच्यापैकी कोणाकोणाला माहीत असेल, म्हटलं ही गोष्ट तुम्हाला सांगूयात. त्यानंतर ताई तन्वी आल्या आणि एक योगायोग म्हणजे दोघींची साडीचा थोडासा कलर हा मॅच होतोय, एक जो शेड आहे तो ब्ल्यू कलरचा, आणि अचानक दोघीही एकमेकांना पाहून म्हटलं की दोघींच्याही साड्या अगदी योगायोगाने थोड्या मॅच झालेल्या आहेत. ताईंनी ओटी भरायला घेतली माझी. अक्षय जो आहे तो संध्याकाळी येणार होता, कारण त्याचं ऑफिस होता शुक्रवार असल्यामुळे. आरवचं सुद्धा आज स्कूल आहे, ट्युशन करून तो स्कूलला जाणार होता. त्याचं थोडं होतं की मम्मी आज वाढदिवस आहे, मग मी राहतो ना, मग पूजा आहे ना घरात, पण नको म्हटलं. तसाही तो घरात जरी बसला ना आणि त्याला काहीतरी असं त्याच्या कम्फर्टनेसनुसार नाही झालं की तो खूप चिडचिड करत बसतो आणि पूजा वगैरे असली की अतिजादा करतो, कुठल्याही गोष्टी म्हणवून घ्यायच्या असतात म्हणून. त्याच्यामुळे मग राहू देत म्हटलं, स्कूलला जाऊ देत, संध्याकाळी तसंही तो एन्जॉय करेल आणि शनिवार रविवार तशीही सुट्टी आहे, घरीच आहेत. ताईंना, तन्वीला, अक्षयला पण आज मी राहायला सांगणार होते, कारण उद्या आम्ही मूवीचा प्लॅन केलेला आहे एकत्र, स्त्री मूवी बघायला जायचा. मी गावी असताना विनूसोबत, विनूने जे सरप्राईज आम्हाला दिलं होतं, तर आम्ही सगळेजण गेलो होतो आणि मूवी खूप छान वाटला. म्हटलं सगळेजण जाऊ. आरव हॉरर फिल्मला थोडा घाबरतो, त्याच्यामुळे मग तो काय नाही बोलला, येत नाही बोलला. मग तो आणि बाबा दोघेजणं थांबणार आहेत घरी, आम्ही बाकीचे सगळे जाऊन येणार आहोत उद्या मूवीला. पूजा घरात काही कार्यक्रम असले तर मला खूप छान वाटतं. मी पहिला अगोदर म्हणजे खूप आधीपासून लग्नाच्या वेळी वगैरे सोमवार करायचे, सोमवारचा दिवस उपवास पकडायचे, पण दुसऱ्या प्रेग्नन्सीनंतर खूप त्रास झाला, त्यामुळे कोणतेही उपवास आता झेपत नाहीत. महाशिवरात्री, अंगारकी संकष्टी हे उपवास करते आणि अजून कोणते मधले जर असतील असे काही तर ते करते, नाहीतर बाकीचे असे कंटिन्युअसली एखादा वार पकडून उपवास करायचं सध्या होत नाही. पूजेला बसायच्या आधी मोठ्यांचा आशीर्वाद घ्या म्हटले भटजी, तर त्याच्यासाठी मग ताईंचा, बाबांचा वगैरे आशीर्वाद घेतला, आईंचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर दोघीही आम्ही सत्यनारायण महापूजेला बसलो आणि पूजा स्टार्टही झाली.
विलेपनाथ चंदनम हरिद्रकुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकारार्थअक्षतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. सुरक्षार्थ नमस्कारं समर्पयामि. पतेन्मा दधिस्नातक घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नातक मधुस्नानं सर्व मधुस्नातक शकरस्नानं समर्पयामि. स्वाहा उदनाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. तीन पळी पाणी सोडायचं. उत्तर प्रक्षालन समर्पयामि. मुखप्रक्षालन समर्पयामि. विष्णुवे नमः, अनंताय नमः, धनंजय नमः, ब्राह्मणाय नमः, ब्राह्मण कृते नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकार अक्षतां समर्पयामि. पुष्पं गाठ सोडा.
अखंड सौभाग्यवती दीर्घायुष्मान सकला मनोरथ दीर्घायुष्मान भविष्य.
चला, अशा पद्धतीने सत्यनारायण महापूजा आमची पार पाडलेली आहे. आता वेळ झालाय 1:30 वाजलेत आणि पार पडलेली आहे, पार पाडली पिया, आपण पार पाडली की.
पार पाडली नाही, पडली.
ठीक आहे.
आणि मेन ताईंची आणि माझी साडी बरोबर मॅचिंग झाली. आम्ही काय एकमेकांना विचारलं नव्हतं तू कोणत्या कलरची नेसणार आहेस, मॅचिंग झाली.
नाही.
तन्वीचा पिंक शेड आलाय मध्ये मध्ये,
असं कसं मॅचिंग?
बाबांचा पण,
बाबांचा पण पिंक शेड आहे.
मी धुळ्यात.
आम्ही विचारलं नव्हतं.
बाबांचं पीच आहे.
पीच
ठीक आहे, ठीक आहे. योगा योगा आहे, योगा योगा योग सत्यनारायणच्या पूजे दिवशी योगा योग.
योगा योगानं झालं. होय. आणि आरव गेलाय शाळेला, त्याचं आता संध्याकाळी येईल तो, मग वाढदिवस साजरा करायचा आहे. केक मी मागवलेला आहे सेलिब्रेशन पूजा, जिचं इन्स्टा पेज आहे आणि मागच्या वेळेला सुद्धा केक तिने दिले होते ज्याच्यात मैदा अजिबात नाही, असा केक आपण मागवला यावेळी.
ठीक आहे.
पण तो 5 वाजता मिळेल, तर ह्यांना जाऊन तुम्हाला जाऊन घेऊन यावं लागेल.
एकदम हेल्थ कॉन्शियस.
नाही, प्रसाद पण छान झाला आहे.
हेल्थ कॉन्शियस
प्रसाद छान झाला.
मस्त झाला आहे प्रसादही मस्त.
केक काय ते हां छान नाही, त्यांना हात बसलेला आहे त्यांचा
प्रसाद छान केलाय.
हात बसला नाही, सत्यनारायणची हे तर सत्वच असतं एक त्याला
प्रसादावरती.
नाही, आणि त्या प्रसादाची चव पण बघ वेगळीच असते.
कुठली चव पण असं आहे, पण असं नाही ते हात बसला.
तर आता हे चेंज करणार, <laughs> जेवायचं आहे, भूक लागले, वेळ झालाय. चला आपण आता डायरेक्ट आरवच्या वाढदिवसाला भेटूयात संध्याकाळी.
ठीक आहे.
आणि बघ
गप बसल्या, तिला पण पूजेला यायचं होतं. अरे आई ग, लावून घ्यायला लागल्या बघा कशी.
इथे फुल लावूया काय?
दत्त महाराजांचं वाहन आहे ते.
फुल लावूया. कशी दिसते आमची कस्तुरी?
गोड गोड एकदम.
तिला बी माणसात याची लई हे आहे हा. तिला
कस्तुरी, कस्तुरी.
जेवून जाणार, पोळी खाणार, पोळी खाणार,
काय जीव लावला असेल बघ त्याला.
टायमात येते.
पोच देते बरोबर.
हात दे, हात देते. Good good girl, good girl.
नका नका नका.
ते कुंकू लावल्यावर भारी किती दिसायला लागले बघा ते, नका लागतात तिची.
हं.
चला
बस ग बस,
ए,
बस बस बस, खाली खाली तिथंच बसायचं.
तिथेच बस, खाली बस.
हा तिथंच बसायचं, उठायचं नाही.
लई बोलवलं की पुढं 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 पुढे.
एक एक पाय पुढे आली.
किती वाजले? 7:45. अजून अक्षय यायचंय, बाबा तयार झाला, ताई तन्वी तयार झाली.
कस्तुरी.
तुम्ही जा कपडे घालून जा.
यायचंय.
9 वाजता मुलांना बोलवलेलं आहे बर्थडेसाठी, घरच्या पुरतंच आहे, म्हणजे इथलीच आरोचे मित्र छोटे मोठे बोलवलेले आहेत, बाकी मोठ्यांना नाही एवढं काय. तर अजून वाट बघतोय. 9 वाजता सगळ्या मुलांना बोलवलेलं, पण त्याच्या आधीच चाळीमध्ये सगळ्यांना आधी मी सांगून आले होते की पूजा घातलेली आणि दुपारी कसं खूप लेट झाला पूजा आवरायला, त्यामुळे काही अर्धे कामावरती जातात आणि काही जण झोपतात दुपारचे, त्याच्यामुळे मग संध्याकाळी जाऊन एकदा सगळ्यांना आठवण करून दिली. मग सगळ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या संध्याकाळच्या वेळी बरोबर नमस्कार करायला आल्या.
मेन म्हणजे कसं होतं की एक जण एका वेळेला असतो, एक जण नसतो. संध्याकाळच्या वेळेला सगळेच अवेलेबल असतात, त्यामुळे त्याच वेळी सगळे आले म्हणून मुलांना मी 9 वाजता ठरवलं, कारण काही मुलंही संध्याकाळची ट्युशनला जातात, 7-7:30चं ट्युशन असतं आणि ती वेळेवरती येत नाहीत, म्हणून मग टायमिंगच लेट ठेवलं मी की 9 वाजता बड्डे होईल म्हटलं, मुलं सगळे येतील त्यावेळेला. नंतर एकदमच गोंधळ झाला की घरात सगळं कसं रूममध्ये सगळेजण मावणार नाहीत आणि पूजा वगैरे मांडलेली आहे, त्याच्यामुळे मग ठरवलं की मग त्याच्यासाठी सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या आधी येऊन गेल्या आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी जी 9 वाजताची जी बाकी सगळी मुलं येणार होती, आरवच्या स्कूलमधून दोघंजणं मित्र होते, ते त्यांना बोलवलं होतं, तर ते दोघंजणं येणार होते.
आधीच म्हणतोय पळू, मला हसायलाच येते.
अरे वा, छान लागला.
एवढा कशाला ग तो आमदार?
छोटे आमदार आहेत.
त्याला मोठा लाव म्हणा लागला तो, म्हणून मोठा लावला.
अरे वा, आता
आरो इकडे बघ, काहीतरी आलंय.
म्हणजे फुलपाखरू आले.
तुला विश करायला आले.
बड्डे मोठा हो आणि लावायचं असतं.
घ्या होते, लावून.
ओके.
त्याच्यावरच नाही नाहीतर असं होईल ते, त्याच्यावरच नाही नाहीतर असं होईल ते. लोकी एक्सेप्ट काय माहित.
काय बोलतोय?
मंत्र आहे ते म्हणते.
पाटावर बसून पूजा.
हे पहिला फॅन लाव.
हा.
तुझ्या पाया पड, बाबांच्या पाया पड, वरती आईच्या फोटोच्या पाया पडून यायचं.
हा.
चिकटलंस काय? बाबांच्या पाया पड, दीदीच्या पाया पड, तनु दीदीच्या.
नको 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 नको.
इथं माझ्या पाया पड.
अरे मम्मीला विसरलाच.
आणि वरती आईच्या पाया पड. चल जा तू.
लक्ष बस वरती. ए वर वर बस.
आणि ते कुठं काय आणि होतं ना.
शिवाय बघ कसा बसलाय तो. मागे बस अजून. हा बस.
थोडंसं
ज्या साईडला तो आहे त्या साईडला ते पाहिजे.
बरोबर आहे ना?
तिथे ठेवून कर ना.
हे आता गडबड करू नका.
आम्हाला दिसायला पाहिजे, तुला नाही. आजूबाजूला नाही. पडशील आरो ते केक वरती.
हे गडबड करू नका, गप्प.
ए ए
शिवाय, हे बाबू उठ इकडनं, उठ.
शिवाय.
दिवाय तिकडे बाजूला हो.
आरव सिंगल काढ ना मामा केक सोबत.
त्याला इथे बसव, त्याला बाजूला बसव ना. बसव त्या साईडला.
केक वरती
बसा बसा बसा. तू तिकडे का उभं राहा? त्याला इकडे इथे थांब.
सावकाश.
हळू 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 हळू.
लेअर आहे की काय आहे? काय घातलंय?
शांत.
हो, पाठी ड्रेस.
चमचा घ्या, एक चमचा घ्या.
स्टोन्स आहेत वाटतं.
वहिनी वहिनी ड्रेस.
मम्मी, मला किटकॅट पाहिजे.
काय?
किटकॅट पाहिजे वाटतं मला. कुछ भी करके.
चमचा दुसरा.
दुसरा घेते.
लोगो आहे का बघ.
पुन्हा कोणाला पाहिजे किटकॅट?
धनश्री मागे सांभाळा.
लक्ष्मी मागे ये.
मधून स्क्वेअरच केलं. बर्थडे झाला. असं वाटतं ह्याच्यात कोणतरी जाणार.
थांब लक्षी.
हा, या या या.
या या या.
तिचा बी जरा
तिथं साडी
थांब, काय करू मी इथूनच बनवते.
चाकू दाखवून.
अरे घे ना पटकन आरो.
बसून.
ए आते ना.
तिथं बसलं.
आते ना, ये ना आतमध्ये.
इथे असं नाही जमणार मला.
तू इकडे ये खाली तुझ्यापाशी.
इथे तन्वीच्या ठिकाणी. हा, शाबास.
त्याला वड जरा, वड. हा हा, तिकडे घे. हा हा.
शाबास.
बाबा थांबा ते सगळ्यांना.
वरून टाक ना, मी ते चार चार बनवतो.
ठेव रे, तुझ्याकडे ठेव तोपर्यंत.
मला माहिती टेनिस बॉल आहे.
लक्ष सरळ पकड.
टेनिस नाहीये, टेनिसच आहे. तीच आहे.
शिवांश.
थायलंडचे चॉकलेट.
सगळी पोरं आहेत, पोरीच नाहीत.
लहानपणी असाच सेम राहुल दिसायचा.
पोरीच नाहीत आपल्या गल्लीत चाळीत.
जरा समजाय पाहिजे.
गुलाबो.
ती लाल लाल झाली.
लाल नाही, गुलाबी गुलाबी झाली ती.
रक्ताभिसरण झालंय तिचं.
होय, दाढ काढल्यापासून.
आता म्हणजे ठीक झालं इथं आल्यावर.
मामाचं घर सायवळ आहे तिला.
मी असंच पाहिजे होतं मला.
मग तुला थोड्या वेळाने घ्यायला पाहिजे होतं.
अरे यार, कसं
आमचं जेवण वगैरे झालं. आता मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मी जिथून सोनं वगैरे घेते तर तिथे श्री साईराम ज्वेलर्स सातारकर कांजूरमार्गला यांचं शॉप आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त एक्सचेंज ऑफर आहे, म्हणजे जुने दागिने तुम्ही देऊन त्याच्यावरती 916चे हॉलमार्क दागिने तुम्हाला मिळतील आणि मजुरी जी असेल ती फ्री असेल. ही ऑफर 25 ऑगस्टपासून 27 ऑगस्टपर्यंत आहे. तुम्हाला इथे फोन नंबर दिलेले आहेत, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट हा जरूर करू शकता. माझे जे काही दागिने तुम्ही बघता व्हिडिओमध्ये वगैरे तर ते सगळे केले आहे. तिथे त्यांना सोने चेकिंगची मशीनसुद्धा उपलब्ध आहे, जी फ्रीमध्ये तुम्ही चेकिंग करू शकता. क्वालिटी मिळते, त्याच्यानंतर व्हरायटीसुद्धा अवेलेबल आहे. जसे पाहिजे तसे दागिने तुम्हाला इथे मिळू शकतात. सुवर्ण बचत योजनासुद्धा आहे, त्याच्यानंतर सरकारमान्य बचत पेटी आहे. तर एकदा तुम्ही नक्की भेट द्या आणि 25, 26, 27 ह्या 3 दिवसामध्येच तुम्हाला ही ऑफर मिळेल. आणि ते श्रीकृष्णांना खूप मानतात, त्यानिमित्ताने त्यांनी ही ऑफर ठेवलेली आहे. तर ह्या ऑफरचा लाभ घ्या. डिटेल्स मी दिलेले आहेत, फोन नंबर दिलेला आहे, त्यांचा पत्तासुद्धा दिलेला आहे, तर चेकआउट करायला विसरू नका. हा पूर्ण ॲड्रेस आहे त्यांचा.